सतराशे रुपये, सतराशे दस, सतराशे बीस, सतराशे तीस, सतराशे चाळीस,
वीस,
पचास,
सतराशे पचास, सतराशे साठ, सतराशे सत्तर, सतरा अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे दस,
अठारह सौ,
वीस, साठ,
अठराशे बीस, अठराशे पचास, अठराशे साठ, अठराशे सत्तर, अठराशे अस्सी, अठराशे नब्बे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये,
उन्नीस सौ,
दहा,
दोन, एकोणीसशे दहा, एकोणीसशे वीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे साठ, एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ऐंशी,
साठ,
दो हजार,
दोन हजार, दोन हजार दहा, दोन हजार वीस, दोन हजार तीस, दोन हजार तीस, दोन हजार चाळीस, दोन हजार पन्नास, दोन हजार साठ, दोन हजार सत्तर, दोन हजार ऐंशी,
वीस, साठ,
इक्कीस सौ,
दोन हजार एकवीसशे रुपया, एकवीसशे दस, एकवीसशे वीस, एकवीसशे तीस, एकवीसशे चाळीस, एकवीसशे पचास, एकवीस साठ, एकवीस सत्तर,
दहा, साठ,
बाईस सौ,
बावीसशे रुपया, बावीसशे रुपया, बावीसशे दस, बावीसशे वीस, बावीसशे तीस, बावीसशे चाळीस, बावीसशे पचास, बावीसशे साठ, बावीसशे सत्तर, बावीसशे ऐंशी, बावीसशे नव्वद,
वीस, साठ,
तेईस सौ रुपये,
तेवीसशे,
तेवीसशे रुपया, तेवीसशे रुपया, तेवीसशे रुपया, तेवीसशे दस,
दस,
वीस,
तेवीसशे वीस, तेवीसशे तीस, तेवीसशे चाळीस, तेवीसशे पचास, तेवीसशे साठ, तेवीसशे सत्तर, तेवीसशे ऐंशी, तेवीसशे नव्वद, चोवीसशे
साठ,
चौबीस सौ,
रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे दहा, चोवीसशे वीस, चोवीसशे तीस, चोवीसशे चाळीस, चोवीसशे पन्नास, चोवीसशे साठ, चोवीसशे सत्तर, पच्चीसशे रुपया, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा, पंचवीसशे दहा, पंचवीस दहा, पंचवीसशे पंधरा, पंचवीसशे पंधरा, पंचवीसशे वीस, पंचवीसशे
दहा, वीस,
पच्चीस,
तीस, पंचवीस चाळीस, पंचवीसशे पन्नास, पंचवीस साठ, पंचवीस सत्तर, पंचवीस ऐंशी, छब्बीसशे रुपया, छब्बीसशे रुपया, छब्बीसशे रुपया, छब्बीसशे रुपया, छब्बीसशे, छब्बीसशे दस, सव्वीसशे दहा, सव्वीसशे दहा, सव्वीसशे दहा, सव्वीसशे दहा,
छब्बीस सौ,
वीस,
सव्वीसशे दहा, सव्वीसशे दस, सव्वीसशे वीस, सव्वीसशे वीस, सव्वीसशे तीस, सव्वीसशे
चाळीस,
पचास,
चाळीस, सव्वीसशे पचास, सव्वीसशे पचास, सव्वीसशे पचास, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे रुपया, रुपया, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपया, सत्तावीसशे दस, सत्तावीसशे वीस, सत्तावीसशे तीस, सत्तावीसशे चाळीस, सत्तावीसशे पचास, सत्तावीसशे साठ, सत्तावीसशे सत्तर, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपया, अठ्ठावीसशे रुपया, अठ्ठावीसशे दस, अठ्ठावीसशे दस, अठ्ठावीसशे वीस,
सत्ताईस सौ हेलो, पूरे अट्ठाईस सौ, बीस,
तीस,
अठ्ठावीसशे तीस, अठ्ठावीसशे चाळीस, अठ्ठावीसशे
पचास,
पन्नास,
पचास, अठ्ठावीसशे साठ, अठ्ठावीसशे सत्तर, अठ्ठावीसशे ऐंशी, अठ्ठावीसशे नव्वद, उनतीसशे रुपये, उनतीसशे, उनतीसशे रुपया, उनतीसशे रुपया, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे दहा, एकोणतीसशे दहा, एकोणतीसशे दहा, एकोणतीसशे प एकोणतीसशे पचास, एकोणतीसशे पचास, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
उन्नीस सौ, पचास।
आर के शंभर, दोनशे, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार साठ, अकरा, बारा, तेरा, चौदा, सत्तर, बाराशे ऐंशी, बारा नव्वद, तेराशे रुपये, तेराशे दहा, तेराशे पन्नास, तेरा साठ, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पंच्याहत्तर, पंधराशे ऐंशी, पंधराशे नव्वद, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, वीस, तीस, चाळीस, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, अराउंड शंभर, दोनशे, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे पन्नास, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे दहा, नऊशे पन्नास, एक हजार पन्नास, अकराशे रुपये, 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 अकरा शंभर, एकशे पन्नास, दोनशे, तीनशे किती आले?
तेराशे, सोळाशे.
बावीस. शंभर, एकशे पन्नास, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे पन्नास, सातशे साठ, आठशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार रुपये अराउंड. पन्नास रुपये.